या सागरने काहीतरी पकडलंय, थांबलाय माझ्यासाठी. मी गेलेलो कॅरीबॅग आणायला शिवसेना.
त्याला स्वर्ग म्हणतात.
हां, म्हणून कोकणाला स्वर्ग म्हणतात. टास्क दिलंय मोठं, जे मुश्किल आहे. मी tambaldeg ch Mahesh तुमचे स्वागत करतो darya sagar या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर ना मासेमारीचा व्हिडिओ, आणि आतुरता होतीच, कारण बरेच दिवस झाले ना काय समुद्रावर पण आलो नव्हतो तेवढासा. आणि आज ना मस्त गुलाबी थंडीचा अनुभव घेतोय, आनंद घेतोय, कारण मस्त थंडी पडली आहे आणि साधारण ना थोडा धुका पण पडलेला आहे. तर चला आत्ता आपल्याला जायचं आहे ना बहुतेक कोळामध्ये, कारण आपल्यासोबत आज सागर आहे. कालचा व्हिडिओ बघितला तुम्ही आणि बऱ्याच दिवसानंतर सागर आला आहे. तर आत्ता त्याच्या कामाधंद्यात तो अडकलेला असतो. बघूया शक्यतो वेळ काढून ना तो आपल्याला मासेमारीचा व्हिडिओ देणार असा बोलला आहे. या छोटे छोटे डॉगी बघायला मिळाले आज. आणि इकडे अजूनही सूर्योदय झाला नाही. मस्त गुलाबी छटा. आता या छटांना काय म्हणतात ना, जरा कमेंट करून सांगा. ज्या वर गुलाबी छटा दिसतात ना त्यांना एक शब्द वापरला जातो, तो शब्द जरा कमेंट करा. आणि आत्ता आपण जाऊया ते सागरसोबत. बऱ्याच दिवसांनी खडकामध्ये पाणी पण चांगलं सुकलेलं आहे, तर बगळे वगैरे दिसतात समोर. ही नवीन बनवला असती ना शेंडी, नवीन बनवला ती ना?
होय होय.
कितीची आहे ती ही शेंडी?
म्हणजे
साईज काय त्याची
उंची
साईज? हां हां, साईज म्हणजे घेर असतो तो मोजतो ना तू?
नाही, उंची उंचीमुळे घेर समजता.
उंची उंची, ओके. हां हां हां, किती आहे तो?
ही दहा हजार.
दहा हात, ओके. दहा हाताची शेंडी आहे. सो पहिल्या तळीमध्ये इथून सुरुवात केली आज. वेल आली, वेल.
शेवाळ वनस्पती,
हो हो, शेवाळ शेवाळ वनस्पती आहे, जाळ्यामध्ये आली.
शेवाळ मासा.
ही जिवंत आहे ना सागर?
हम्म.
पण हरितद्रव्य नसतं त्याच्यात.
ना.
ओके, ही अशीच असते. पाणी एकदम स्वच्छ आहे ना, त्याच्यामुळे जरा इश्यू आहे. तळ दिसतो याचा पुरा खालचा. पाणी थोडं असं गढूळ पाहिजे, गढूळ असल्यावर मासे येतात का खडकाला आधार घेऊन.
तो तोपर्यंत बघूया, बऱ्याच दिवसांनी आलो ना. तोवर आपलं गजबादेवीचं मंदिर आणि असं मस्त समुद्र किनारा आणि सूर्योदयापूर्वीचा समुद्र किनारा जो बऱ्याच दिवसांनी बघतोय. पूर्ण तांबरडेक बीच, संगम पॉईंट तर दिसतच नाही आहे कारण धुका एवढा आहे ना, संगम पॉईंट एकदम अदृश्य झाला आहे. सो इकडे मासे पण अदृश्य झालेत. सो या तळीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे, सागरने सांगितलेलं तळी आहे नाही, त्याच्यामध्ये जर कोण आधी पागून गेला असेल ना तर त्याच्यात मासे लवकर येणार नाहीत. ऑलरेडी कोणतरी मला वाटतं पागून गेलं आहे, थोडं लवकर यायला पाहिजे होतं. तिकडून एक बोट पण आली आणि इकडे सागरला कुर्ली मिळाली. येस, खेकडा.
जर पकडशी का? हम्म.
कसं पकडणार?
पकड बघूया.
<laughs> हो चालू आहे चालू आहे.
चालू आहे ना? हा, आता तुझी कला बघूया.
सागरने माझ्याकडे प्रॅक्टिकल दिलं आहे.
गाबीत बघूया कसं पकडतो.
<laughs> बेकार आहे रे, खडकी कुर्ली आहे ती.
एकदा चावली ह्याला, एक फेल गेली तुझी ट्रिप.
हां, आणि काढणार कशी आता?
काढ, तेच महत्वाचं आहे ना.
तिला पहिलं टाकूया. सागरने बरोबर ना मला एक टास्क दिलाय मोठं, जे दुर मुश्किल आहे.
हम्म. बघूया.
तोपर्यंत मासे जातील. हा अभि आया ना.
हम्म.
आता हे टास्क आहे ना, या हा गावीत पहिला आगरी लोकांमध्ये राहायचा, त्याच्यामुळे ना थोडी थोडी प्रॅक्टिस आहे.
हा आहे ना, बरोबर बरोबर.
<laughs> ओके,
चला, टास्क पूर्ण केलेला आहे.
<laughs> किती गुण? ऐंशी गुण, वीस गुण कट झाले.
ऐंशी गुण, ऐंशी गुण. अरे एकदा चाव चावली, एकदा चावली.
हा तिकडे तिकडे दाखव, तिकडे दाखव.
आणि हे असे बोट येत आहेत आता सध्या मच्छीमारी करून.
हा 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 ओके. थंडीच्या झालात ना एवढ्या.
हम्म.
या सागरने काहीतरी पकडलंय, थांबलाय माझ्यासाठी. मी गेलेलो कॅरीबॅग आणायला शिवसेना. या काय मिळालं?
पडियारा वडा मासा.
पडियारा, वडा मासा. अजून इथे काय मिळतच नाही.
हे बघ.
<laughs>
आणि हे काळुंद्र मिळाले.
हा हा
एक हे बघ, हे काळुंद्र मिळाले, पण हे छोटं आहे, तेवढं आपण सोडून देऊया.
छोटा सोडून दे, सोडून दे.
ह्याला घेऊया.
ओके, छान.
ते झाल्यासारखं मिळालं, रिकामी नाही.
सागरच्या मुलासाठी स्पेशल एक कुर्ली आणि एक छोटा पडियारा.
अरे वा,
आणि इकडे सागरने या डेंजर तळीमध्ये टाकलाय, त्याला मी नाव ठेवलं डेंजर तळी, कारण तिकडे जाऊन बागलेला परवडेल पण इथे परवडत नाही.
जाळ अडकला. ओ my God, बोललो ना मी तुम्हाला डेंजर तरी कशाला म्हटलं, कारण त्याच्यात जाळं अडकता आणि सागर शक्यतो त्याच्यात टाकत नाही. गेले मासे होते तेवढे गेले. येस, तिकडे सागरला काळुंद्री मिळाली. माझीकडे ना हालत अशी झाली आहे. ओके, आलो एकदा. पाणी खूपच चुकलं ना आज.
हम्म, पाणी भरपूर.
हां हां, हे छोटे आहेत, छोटे मासे.
आता हे घ्यायचे आपण.
हां हां, ते बघा साईज बरी आहे तरी, मीडियम आहे.
हम्म, हे.
ओके, काळुंद्री. हो सागर, सूर्योदय बघ झक्कास.
हम्म.
जरा झूम करतो, झूम करतो.
हा.
सो बघा गुलाबी थंडीतला सूर्योदय. आणि थंड हवेच्या ठिकाणी जायची गर खरंच गरज नाही आहे. कोकणातच सगळं काही आहे.
हे कोकणाला स्वर्ग म्हणतात.
हां, म्हणून कोकणाला स्वर्ग म्हणतात. आणि असाच वरच्या साईडने सूर्यास्त बघायचा, खालच्या साईडने सूर्योदय बघायचा. आणि सध्या तरी आम्ही बघतो ते मासे.
हो, हे बघ.
येस, हे बघा मासे मासे.
सहा वाजता यायला पाहिजे होतं.
ओके,
पाणी सगळं उतरून गेलं पाहिजे.
<laughs>
शेवाळ मासा.
शेवाळ
काय बोलायचं,
शेवाळाच शेवाळ.
शेवाळ मासा.
हम्म, शेवाळा मासा मिळाला.